साडेनऊ वाजलेत सकाळचे. कुकूची झोप बघूया आपण. रात्री साडे अकरा वाजता झोपलाय कुकू. हे बघा, थोडासा सुद्धा हलत नाहीये. डोळे बंद आहेत. कुकू, ए उठ उठ कुकू, कुकू, साडेनऊ वाजले, उठा, चला उठा, उठ उठ. हा, आता झोप जाईल, चल उठ, उठा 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 कुकू, उठ उठ, सकाळ झाली बाबू, उठ. किती झोपायचा, उठा, किती आळस आहे बघ. उठा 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 कुकू, ए सोना, ए सोना, चला चला, खाऊ खायचं आहे, खाऊ खायचं आहे कुकू, उठा उठा, चला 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 चला. अजून झोपायचं आहे, झोप नाही पूर्ण झाली, झोपायचं, अजून झोपायचं. उठा उठा उठा, उठ उठ. लपला लपला उशी खाली. हे दिसतो बघ, दिसतो दिसतो. मम करायचं आहे, चला चला, मम करायचं आहे, थंडी लागते ना, चला.